काय चाललंय नाना काय नाही म्हणते काय आमचा वर्ग कोणाचं आहे मला माझंच आहे ना हा बघ त्याला काय सांगायची गरज आहे का अहरापट्टी बागायचं दोघं राजबिंडे दिसतात म्हणजे काय बापले कच आहे ना हा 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 शेती भीती शेती भीती किती विचारायचंच नाही चाललं ना आमच्या गावात इथून तिथं नुसतं आमचंच वावर आणि का वावरात कुसाळ पप पोरगी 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 बोलव बोलले पोरगी हं हं हे तुमची पोरगी काय हो ही पोरगी आणि ही ही बारकी तुमचीच आहे का हो अरे वाह वाह दोन दोन पोरी दोन दोन पोरी आहेत तुम्हाला सांगतो आमचा पोरगा गावात वाढला आणि शहरात शिकला आख्या मुर्त नाव काढलं म्हणजे आम्हाला नाही मुलखात कळलं हो हा आजूबाजूच्या चार गावांनी विचारलं लोकांनी फक्त रस्त्याने चालला की लोक म्हणतात कोणाचा पोरगा आहे कोणाचा पोरगा आहे पोरगा कोणाचा आहे माझ नाव काय घाई <laughs> झाली बर काय त्याला हो oh, oh, बोल, बोल बोला <laughs> नाव काय म्हणायचं मुलीच चंचल अरे वाजे दिदी नाव आदली बदली झाल्यात इथं चंचल पाहिजे होत आणि तुझल अचल अचल चंचल आणि तुमचं अरे वा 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 वाच शिक्षण काय बारावी

शिक्षण ना त्याचा त्याच तुम्हाला आधी त्याने सगळ्यात आधी पाचवी केली त्याच्यानंतर दहावी शिकला त्याच्यानंतर बारावी त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन झाले किती डिग्री त्याच्या असं काय करता चार चार पाच पाच डिग्री घेणं सोपं आहे का आजच्या जगात जास्त झाल्या बोलायचं बरं मी काय म्हणतो आता आपलं चालूच राहायचं पण ह्यांना काय बोलायचं ते बोलू द्या बोल ना चले। बोला काय साडी सुंदर दिसतीस तू खरच थँक्यू आजच घालते पहिल्यापासून नाही मी फक्त रील बनवतानीच घालते अच्छा इंस्टाग्राम ची रील हां तुम्ही बनवत का मी तर रोजच बनवते बाई मला खूप आवडत रील मग तू एवढी चिकने म्हणलं तुला मेसेज लिहित असते नाही मला कोणच मेसेज करत नाही मीच करते मैत्रिणीला माझ्या मैत्रिणींना मेसेज करते मी का हा बोला ना तुला बाय फ्रेंड आहे का नाही खरं सांग नाही शपथ हा आहे पण मग ते पप्पा म्हले होते सांगू नको म्हणून मग मी ना त्याच्या मला एक शब्द बोलायच नाही